यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थ धनुर्धरा तत्र श्रीरिजो भूतीर ध्रुवा नीतीर मतीर मम. आज या ठिकाणी गीता जयंती उत्सव फार फार आनंदाने, हे प्रेम, हा उत्साह, हे सारं बघून मन आनंदलं. कार्यक्रमाची सुरुवात अर्थातच गीता जयंतीच्या गीता मातेच्या चरणी विनम्र अभिवादन. त्याचबरोबर असं म्हटलं जातं, जन्म देते ती माता आणि सामावून घेते ती माती. फक्त फरक वेलांटीचा आहे, ता आणि ती झाले, पण जन्म देणारीही तेवढी श्रेष्ठ असती आणि कुशीत सामावून घेणारीही तेवढी कुशीत असं म्हणजे तेवढी श्रेष्ठ असती. मला मी हे यासाठी उच्चारलं की ही बंगाली पिंपळाची पवित्र माती आणि आज आपल्याला सर्वस्व देणारी आपली गीता माता, या दोन्हीच्या चरणी मी विनम्र अभिवादन करतो. तुम्हाला सर्वांना गीता जयंतीच्या शुभेच्छा देतो. आदरणीय व्यासपीठ आमचे गुरुवर्य मसानाथ बाबा, गुरुवर्य भाऊसाहेब माहाराज जोशी, ज्यांच्या सर्वस्व पानाला दिल्यानं असं म्हटलं तर काही जास्त वावगं ठरणार नाही, कारण ती एकमेव व्यक्ती आहे की आपल्या एवढ्या साऱ्या लोकांना एवढं वर्ष झालं ते एकत्र आणतात. माझं म्हणजे श्री साष्टांग प्रणिपात बाबा महाराज आमचे तडपडीने आणि तेवढ्याच तळमळीने हे तुका म्हणे हेचे काम बीज वाढवाया नामाचं बीज वाढवण्यासाठी ज्यांनी रात्रंदिवस पायाला भिंगरी लावली ते आमचे आदरणीय नामदेव महाराज आणि आमचे दत्ता महाराज गिरी, ज्यांनी सारं आयुष्य आपलं परमार्थासाठी वेचलं. आमचे मित्र गणेश टकले सर आणि चैतन्य महाराज, नाव चैतन्य बोलला इथं, आणि चैतन्य महाराज, सर्व आदरणीय व्यासपीठ इथं जमलेले माझे सर्व गीतावाचक बंधू बांधव आणि माता भगिनींनो, एक सांगू का, पैशाने श्रीमंत असणारी माणसं पदोपदी भेटतात, पैशाने श्रीमंत असणारी माणसं पदोपदी भेटतात, पण मनाने श्रीमंत असणारी माणसं भेटण्यासाठी पाय झिजवावे लागतात. आम्हाला गेवराईन बंगाली पिंपळ्यापर्यंत आज इथे यावं लागलं पाय झिजवत. असे तुमच्यासारखे मनानं श्रीमंत माणसं जर पाहायचं असेल ना तर पाय झिजवावे लागतात. असो माझा विषय शिक्षणात मूल्य शिक्षणाचा हा विषय मला या ठिकाणी दिलेला आहे आणि मला अतिशय आनंद वाटतो की ज्यांनी मला शिकवलं, <laughs> ज्यांनी आम्हाला घडवलं ते आमचे आदरणीय मसानाथ बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांच्यामुळं आमच्या जीवनाला आकार आला. नाही तर एक सांगू का बाबा, तुमच्यासारखे व्यक्तिमत्व आम्हाला मिळालं नसतं, पुढं त्याला खतपाणी घालण्यासाठी भाऊसाहेब महाराज जोशीसारखं व्यक्तिमत्व मिळालं नसतं ना, तर आम्ही पण उसाला दारे देत बसलो असतो तिकडं आणि ग्रामपंचायतीचा फॉर्म भरला असता, दुसरं काय केलं असतं. <laughs> पण तुमच्यासारखे माणसं आमच्या आयुष्यात मिळाले हे आमचं पूर्व पुण्याईचं काही असावं कुठंतरी संचित. हां, भोगतना घडे संचिता वाचून असं म्हटलं जातं ना, काहीतरी आमचं पूर्व संचित असावं की अशी एवढी महान व्यक्ती त्याला जुळून आमच्या रक्ताचं नातं असणारे माझे सख्खे मामा आदरणीय गंगाधर महाराज पावळाचोडीकर, आणि ह्या सर्वांचे शुभाशीर्वाद. माझं बाबा माझं भगवान हे नाव ठेवण्यापासून आतापर्यंत सारं आयुष्य काय कुणामुळं असेल तर गंगाधर महाराजांमुळं. माझं भगवान हे नावच, माझे सख्खे मामा गंगाधर महाराज, माझं भगवान हे नाव ठेवण्यापासून त्यांचा प्रभाव माझ्या आयुष्यात राहिला आणि त्याच्यामुळेच काहीतरी सत्कर्म असावं आयुष्यात आणि म्हणून हे सारं घडतंय. असो माझा विषय शिक्षणात मूल्य शिक्षणाची गरज. अगोदर शिक्षण म्हणजे काय हे आपण समजून घेऊ. शिक्षण ही अशी एक गोष्ट आहे, माणसाचं परिपूर्ण आयुष्य बदलून टाकण्याची गोष्ट एका शब्दात आहे शिक्षण. मला डॉक्टर मनमोहन सिंहांचं एक वाक्य नेहमी आठवतं. बाबा ते मनमोहन सिंह एवढे विद्वान माणूस, हा तो काय म्हणायचे माहिती आहे का, माझ्या आयुष्यात माझ्या 4 पिढ्यामध्ये कुणी साधा ग्रामपंचायत सदस्य राहिला नाही, पण मी भारतासारख्या महान अशा देशाचा 10 वर्षे पंतप्रधान होतो. त्याचं केवळ आणि केवळ एकच कारण म्हणजे शिक्षण. मी शिकलो, मी अर्थतज्ञ झालो, मी इकॉनॉमिक्समध्ये PhD केली, त्यांनी डॉक्टरेट मिळवली, ते अर्थतज्ञ झाले. मग त्यांना रिझर्व्ह बँकेचं गव्हर्नर केलं, तिथं त्यांचं काम अतिशय सुंदर झालं बँकेचे गव्हर्नर म्हणून. आणि नंतर मग त्यांना PV Narasimha Rao मंत्रिमंडळामध्ये अर्थमंत्री केलं आणि तिथं पण त्यांचं अतिशय सुंदर असे कार्य झालं. आणि ते कार्य बघून त्यांना सोनिया गांधींनी 10 वर्षे, तब्बल 10 वर्षे, अहो इथं सरपंच होण्यासाठी काय मारामारी आपण पाहतो, त्यांना भारतासारख्या महान देशाचं 10 वर्षे पंतप्रधान होते आणि ते त्याचं सारं श्रेय फक्त आणि फक्त शिक्षणाला द्यायचे. ते म्हणले मला जर माझ्या गल्लीत ग्रामपंचायतला किंवा नगरपालिकेला उभा केलं तरी मी निवडून येणार नाही. राजकारण पुढारीपणा हा माझा विषयच नाही, मी पदावर आहे ते फक्त आणि फक्त शिक्षणामुळं. एवढी महती माणसाच्या आयुष्यात शिक्षणाची आहे. आणि माझा विषय शिक्षणात मूल्य शिक्षणाची गरज. मूल्य शिक्षण म्हणजे माहिती आहे का, म्हणजे काय माहिती आहे का, व्हॅल्यू एज्युकेशन. व्हॅल्यू एज्युकेशन म्हणजे काय, किमती. काय माहिती आहे का, शिक्षण तर आवश्यकच आहे. मी एका वाक्यात सांगू का, शिक्षणात मूल्य शिक्षणाची गरज. शिक्षण आणि काय होतंय, माणूस फक्त शिक्षित व्हायला लागला, काहींनी लय जोर लावला तर तो सुशिक्षित व्हायला लागला आहे. आपण शिक्षित, हा ना, तेच सांगतो ना, शिक्षणाने माणूस फक्त शिक्षित व्हायला लागलाय, लय जोर लावला तर सुशिक्षित व्हायला लागलाय, पण तो सुसंस्कृत होत नाही, हे माझं स्पष्ट मत आहे. तसं जर असतं तर आपल्या बहिणाबाईसारख्या अगदी अडाणी कवयित्रीला म्हणायची गरज पडली नसती, माणसा माणसा कधी होशील रे माणूस. शिक्षणाने जर माणूस खरंच सुधारला असता, तुम्हाला काय वाटतं, शिक्षण एखादा माणूस कलेक्टर झाला, डॉक्टर झाला म्हणजे ते फार सुधारला? इंदुरीकरच्या भाषेत बुटं घालून जीव लागला म्हणजे माणूस फार सुधारला? शिक्षणाने माणूस सुधारत नाही. तुम्ही काल एक पाहिलं असेल, एक कलेक्टर होते बा, तुम्ही मोबाईलवर वाचला असेल, अहो एवढ्या हिरीसपणे त्या ठिकाणी त्या म्हणजे खेड्यातून आलेल्या त्या गरीब माणसांचा त्यांनी त्या ठिकाणी तिरस्कार केला. मी स्पष्ट सांगतो की हे माणूस फक्त शिक्षणाने त्या पदावर आहे, हा सुसंस्कृत नाही, याच्यात मूल्य शिक्षण राबवले गेले नाही, रुजले नाही. म्हणून मूल्य शिक्षणाची फार फार गरज आहे. तुम्ही जर म्हणाल नुसतं शिक्षणाने काय होतं माहिती का, माणूस शिक्षणाने डॉक्टर होईल, इंजिनियर होईल, कलेक्टर होईल, काही पण होईल, पण शिक्षणाने माणूस माणूस होणार नाही. मला तुम्हाला एक साधं मी उदाहरण नेहमी देत असतो. माझ्या कॉलेजमध्ये एक स्पर्धा होती बाबा, फेक्स ऑफ the week, म्हणजे आठवड्यात एक प्रश्न विचारायचे आणि ज्यांचं सर्वात चांगलं उत्तर आहे त्याचं फोटो ते आठवडाभर त्या ह्याच्यावर लावायचे, बॉर्डर लावायचे. एकदा एकच साधा प्रश्न होता की भविष्यात तुम्ही काय बनणार.
प्रत्येकाला, आता माझं मेडिकल कॉलेज होतं, प्रत्येकाला विचारलं, मुली म्हणल्या मी चांगला आई होऊ, कोणी म्हणले आम्ही गृहिणी होऊ, कोणी म्हणले आम्ही समाजसुधारक होऊ, कोणी आमचे मुलं म्हणले आम्ही चांगले डॉक्टर होऊ. अरे आता डिग्री घेतो म्हणजे डॉक्टर होणारच आहे ना. काय काय प्रत्येकाने आपापल्या परीने उत्तर दिलं. पण मला ज्यावेळी हा प्रश्न विचारला भविष्यात तुम्ही काय होणार आहे, मी साधं उत्तर दिलं की मी चांगला माणूस होण्याचा प्रयत्न करेन. आणि काय आश्चर्य बरं का बाबा, दुसऱ्या दिवशी ज्यावेळी तो लिफाफा खोलला ना त्यावेळी माझं उत्तर आणि माझा फोटो त्या ठिकाणी लावलेला होता. की किती साधं उत्तर होतं की शिक्षणाने माणूस फक्त सुशिक्षित व्हायला लागलाय, माणूस व्हायनाच. माणूस जर झाला असता आमच्या एखाद्या डॉक्टरनी जर एखाद्या पेशंटकडे गरीब रुग्णाजवळ पैसे नाही, चल तुझ्याकडे पैसे नाही मी तपासितच नाही असा जर म्हणला तर त्याच्या डॉक्टरकीचा आणि त्याच्या मोठेपणाचा आणि त्याच्या डिग्रीचा त्या ठिकाणी काही फायदा नाही. ती शून्य डिग्री, ते काय अर्थ आहे त्या डॉक्टरला? एखादा कलेक्टर जर ऑफिसमधून कोणाला हाकलून देत असेल त्याच्या कलेक्टरपणाचा काय उपयोग आहे? तुम्हाला गंमत सांगू, आपला दुर्दैव महाराज सर्वात जास्त शिकले म्हणजे वृद्धाश्रमामध्ये आईवडील कुणाचे असतील तर शिकलेल्या लोकांचे. तुम्ही बघा अडाणी लोकांचं कुणीच ते काही करतील तिकडं घरी पोटाला चिमटा घेतील, एकच्या जागी अर्धी खातील, पण अशिक्षित शेतकरी माणसं आईवडिलांना वृद्धाश्रमात ठेवणार नाहीत. सारे सुशिक्षित माणसंच, शिकलेले माणसं, नोकरदार माणसंच आईवडिलांना वृद्धाश्रमात ठेवतात. मग ते माणूस काय सुशिक्षित झाला का, शिकला का? काय त्या शिक्षणाचा उपयोग काय? म्हणून माझा जो आजचा विषय आहे शिक्षणात मूल्य शिक्षणाची गरज, संस्काराची गरज, सभ्यतेची गरज, हे फार फार मला मागाशी सर आम्ही योगाला गेल्यानं आमचे बरकशी सर म्हणले, अहो तुम्ही 10-15 मिनिटात काय विषय मांडणार? म्हणलं कसं आहे, विषय जेवढा होईल तेवढा मांडू, पण प्रत्येकाला स्टेज डिरिंग यावी, बोलता यावं, हा आमचा उद्देश आहे गीता मंडळाच्या. म्हणून त्यांना मी निमंत्रण दिलं होतं. ते म्हणले 10 मिनिटात काय सांगणार बा तुम्ही? <laughs> पण म्हणलं आमचा विषय म्हणजे त्याचा हेतू वेगळा आहे की आमच्या साऱ्या मुलांना बोलता यावं, साऱ्यांना या ठिकाणी मत मांडता यावं, त्यांच्या स्टेज डिरिंग यावं, धाडस यावं, हा त्यामागची आमची भूमिका आहे. असो, मला तसा वेळ कमी आहे, बोलायला खूप काही आहे, पण शिक्षणात मूल्य शिक्षणाची गरज मला अजूनही आपल्या त्याच्या पुढे जाऊन म्हणायला लागेल की मूल्य शिक्षणाचा अर्थ काय, संगती चांगली पाहिजे, तो निर्व्यसनी घडला पाहिजे. नाही तर तो डॉक्टर झाला आणि तो स्वतः तंबाखू खातून रात्री दारू पितो, त्या डॉक्टर काय अर्थ आहे का? स्वतः सांगे ब्रह्मज्ञान, असं नाही व्हायला पाहिजे. त्या शिक्षणाला काही काही अर्थ नाही. हा विषय फार मोठा आहे, पण विषय कमी म्हणजे वेळ कमी आहे. मी नेहमीच बोलत असतो, तुम्हाला जर कुणाला अजून लई पाहिजेच असेल ना तर माझ्या कॅबिनमध्ये यायचं, मी निवांत गप्पा मारेन. मला गप्पा मारायला आपल्या चांगल्या, आणि ते बी गीता वाचा सगळं संग मग गप्पा मारायला तर अजून फार बरे वाटलं. म्हणजे तुका म्हणे पुण्यगाठी तरी उचितांच्या भेटी, आमच्या काहीतरी पुण्यगाठीला असावं, तुमच्यासारखे गीतवाचक या ठिकाणी भेटले. मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो, कारण बंगाली पिंपळकरांनी एवढी सारी मेहनत घेतली, एवढं सुंदर नियोजन केलं, मनापासून मनापासून धन्यवाद देतो. मी आभार मानत नाही, त्याचं कारण काय माहिती आहे का, मी नेहमी माहीत असतो आभाराचे भार कशाला, मला करमतच नाही भाई म्हणले. आभाराचे भार कशाला, स्वागताला हार कशाला, एकमेकाच्या हृदयात घर करू, या घराला दार कशाला. म्हणून हार घालून स्वागत करून बाजूला होण्यापेक्षा काय होतं माहिती आहे का, हार घातला की तू तुझ्या घरचा आणि मी माझ्या घरचा. आपल्याला असं करायचं नाही, आपण एकमेकाच्या हृदयात राहणं जास्त पसंत करू. धन्यवाद, मला इथं बोलण्याची संधी दिली, आमचा आधार तिथे केलं. आणि पुन्हा एकदा ज्यांनी ज्यांचे हात हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लागले त्यांना मनापासून धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.